चांगली तो देखील समर्थ आहे. किंवा समर्थे भव सामर्थ्य, ज्याच्याकडे सामर्थ्य त्याला देखील समर्थ म्हणतात. आणि एक अर्थ असा केलाय शास्त्रात, संश्लिष्टार्थ इति समर्थ, म्हणजे सम उपसर्ग पूर्वक श्लिष आलिंगने नावाचा धातू आहे. काय? श्लिष आलिंगन देणे अर्थाचा धातू येतो. संश्लिष्टार्थ इति समर्थ म्हणजे त्याची प्रत्येक वस्तू व्यक्ती पदार्थाबरोबर हॉटलाईन असते, त्याला समर्थ म्हणतात. कसली लाईन? हॉटलाईन, डायरेक्ट हॅलोला हॅलो. मुंगीला बी त्यानं हॅलो म्हणलं की मुंगी त्याला हॅलो म्हणते, माणसाला कुठं म्हणते? समर्थ त्याला म्हणतात की ज्याचा प्रत्येकाबरोबर डायरेक्ट संबंध राहतो. संश्लिष्टार्थ इथे समर्थ. विडाला. म्हणून मंद बुद्धीचा प्राणी रेडा खरा. रेडा मंद बुद्धीचा प्राणी म्हणून प्रसिद्ध आहे. पण शुद्धीपत्राच्या टायमाला जेव्हा विचारण्यात आलं, ए पोरा काय नाव तुझं? म्हणला ज्ञानोबा. ज्ञानोबा, त्या रेड्याचं मी नाव ज्ञानोबा, उपेक्षा वाचक बोलले गेलं. आणि योगायोगानं पकालीचा रेडा तिथं आला होता. पकालीनं पाणी व्हायची पद्धत जुन्या काळात होती. पकालीचा रेडा तिथं आलेला आणि त्या रेड्याचं बी नाव ज्ञानोबा, तुझं बी नाव ज्ञानोबा. ती ज्ञानोबा होती महाराज, ती काही चाललं ना. निवृत्तीनाथ महाराजाची हेळसांड केली ना, ए बोरा काय नाव म्हणले निवृत्ती. आणि मग निवृत्ती नाव आहे आणि प्रवृत्तीवर येऊन शुद्धीपत्राची तो चौकशी करतो. निवृत्ती जया नाव, निवृत्ती जया बरव, निवृत्तीची राणी व निवृत्तीशी. प्रवृत्तीतले धंदे कसे करायला? ते मोठं कुठल्या बी कुटुंबातले जेवढे थोरले थोरले असतात ना, जसे ह्या कुटुंबात ॲडव्होकेट अनिलजी थोरले, थोरल्यावर जबाबदारी असते, त्यामुळं थोडं का होईना वडिलाच्या नंतर थोडं ते असं चापून चोपून जपून पावलं टाकतात. मधले धाकटे त्यांना माहिती निस्तरायला माग माणसं, त्यामुळं थोडं उचलत्या हाताला चलत राहतात कशी, असं असते. निवृत्तीनाथ महाराज थोरले या नात्यानं जबाबदारी, मग ते काय बोलले नाहीत महाराज, जरी टिंगल केली तरी असू द्या म्हणले चलत राहा. पण ज्ञानोबराने ती स्वीकारली नाही. ज्ञानोबाराय म्हणले त्याचं बी नाव ज्ञानोबा, तुझं बी नाव. म्हणले हो आम्ही दोघं एकच आहे. ज्ञानदेव म्हणे तूही माझा आत्मा, वेगळी कथया आम्हा नाही. हो आम्ही दोघं एकच आहे. चुरचूर बोलतोय पोरगा, तू जसा बोलतो तसा रेडा बोलल का? म्हणजे का बोलणार नाही? अगोदर तर म्हणले त्याला मारल्यावर तुला लागल का? म्हणजे का लागणार नाही, आम्ही दोघं एक आहे.
तो जीवन उठी ज्ञान.
महिष महिषाचे पाठी मारिता आसूड, तो चिवळ उठी ज्ञानदेवा. रेड्याच्या पाठीवर चाबूक मारल्याबरोबर ज्ञानोबाराच्या पाठीवर वळ उमटाला. हे बघा म्हणले आम्ही दोघं एक. एवढं गप्प बसाव का नाही? त्या सर्व धर्माध्वर्युनी पुन्हा म्हणले तू जसा बोलतोस तसा तो बोलल का? म्हणले का बोलणार नाही? काय बोलल तुम्ही सांगाल ते बोलल. काय वेद बोलल का? ज्ञानदेव म्हणे बोल रे ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद, ओंकार मूळ मंत्र प्रणवाचा. म्हणजे चारी वेदात उच्चार करायला स्वर प्रक्रियेत ऋग्वेद जटिल आहे. ज्ञानोबांना सोपे तर कोणी बी म्हणेल अगोदर ऋग्वेद बोल. म्हणून ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद. आता सांगा, मंद बुद्धीचा प्राणी रेडा बोल म्हणल्याबरोबर बोलायला चालू केलं, त्याला म्हणायचं संश्लिष्टार्थ इति समर्थ. काय कोणाबरोबर त्यांची हॉटलाईन राहते डायरेक्ट. किंबहुना चराचर आपण जहा, असे डायरेक्ट संबंध असतो. त्याचं नाव समर्थ. आणि देव कसा आहे? समर्थ. आणि हे बघा, जे जातीवंत समर्थ म्हणून गाजलेत ना, नावाचे वेगळे, बरेचसे समर्थ दुसऱ्याचे दरवाजानं जाते.
ती नावाची कामाची नाही. काय
पोटासाठी वेची चेन, तोंडी म्हणे मी राजा.
क्या बात असं आहे ती. म्हणून जातीवंत जे समर्थ आहेत त्यांची पावर, त्यांची पावर महाराज बरं समर्थाचे घरी समर्थाची घरी सकळ संपदा, नाही तुटी कदा कासयाची. कोणत्याही टायमाला काही मागा, द्यायची दानत ताकद.
त्यामुळं
ज्ञानोबा म्हणतो, एत समर्थ जे जे करी ते न हो नये चराचरी, तेवी तुम्ही संत तया परी बोलवा माते. समर्थ जे करतील ते सामान्य कोण होऊ शकत नाही. आणि देव कसा आहे? समर्थ. त्याच्याकडे काही बजेटची अडचणी.
ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी.
ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्म हे जाणून शरण आलो. देव समर्थ, त्यानं करायचं ठरवल्यावर, त्यानं करायचं ठरवल्यावर तुझं करिता नोहे ऐशी काही नाही, डोंगराची राई रंकराना.
जरी होय राहणार जरी होय राहणार.
तुका म्हणे आले समर्थाचे मना, जरी होय राणा रंक त्याचा. कसं आहे, देव समर्थ, त्यानं करायचं ठरवल्यावर होत नाही असं काहीच नाही म्हणा. पण एकच आहे, त्याच्या कानावर जावं लागतं. काय व्हावं लागतं? हा, त्याच्या कानावर घालवणं गरजेचं. देवाकड बजेटच्या अडचणी नाहीत. आ आणि मोठ्याचं काय आहे बघा महाराज, समर्थाची नाही समर्थासी नाही उपकार स्मरण. मोठ्याला काय, बारकी कशी, बारकी खारीच्या वाटी.
त्यांना आपापल्या परीनं परिस्थितीनुसार मोठ्याला सहयोग सहकार्य करतात, जरूर करतात. मोठा काही द्यायला तरी लवकर घेत नाही का? उग मोठ्याची नजर असावी, कधी काळी गरज भासली तर मोठा उपयोगाला येईल या भावनेनं बारके सहकार्य करतील. आता मोठी झाली ती कशानं झाली? कशानं झाली मोठी?
बारक्याच्या
ती बारक्याने सहयोग सहकार्य करून मोठी मोठी केली. हा, ही मोठी बारक्यानं सहयोग सहकार्य करून केलेली मोठी बारक्याला विसरतो.
अमुचिया भावे तुझे देवपण.
तुकोबाराय डायरेक्ट देवाला बोलतात, ए देवा, आमच्यामुळं देवाशी याद राख. काय आमुची भावे तुझ देवपण हे का विसरून राहिलासी? आमच्यामुळं तुझा देव पण आहे. हा, आणि कसं असतंय, मोठी एकदा मोठी झाली की बारक्याला जरी एखादं बारकं डोकं काढायला तर दाबी असा व्यवहार आहे. काय करते? दाबीची दाबा दाबीची कुठं नाही असते. मग ही बारक्यान बार कसं मोठ्याकडे जाणं ते देव आपल्याकडं भीक मागून मिळविलेल्या सत्तेची एवढी मस्ती आहे महाराज. कसली सत्ता आहे आपल्याकडली? भीक मागून मिळविलेली सत्ता आहे. सर्रास गल्ली ते दिल्ली टोटल सत्ता कसल्या आहेत? कसल्या सत्ता आहे? जाओ गरीबाला हा? एक वेळा सेवेची संधी द्या, भाषा तीच, पण शेवटी दानच मागून नेलंय. हा? म्हणजे मागून मिळविलेली सत्ता आणि परमात्म्याची स्वतःची सत्ता आहे. स्वसत्ताधीश आहे, त्याची स्वतःची सत्ता आहे. काय त्याची चलती कमी नाही, पण मोठ्याच्या अडचणी का? एक तर व्यापामुळं म्हणा की जाणीवपूर्वक म्हणा टाळाटाळ करतो. मोठी बारक्याचं पुढे लक्ष देऊ नाही कधी. दुर्बळाचे कोण दुर्बळाचे कोण ऐके घालून या मन. मोठी दिनदुबळ्याचं बोलणं लक्ष देऊन ऐकत का नाही. दुर्बळाचे कोण ऐके घालून या मन. मोठ्याचा पाहण्याचा दृष्टिकोन असा आहे, कसा राहिले कारण काय येते त्या वाचून, हा त्याच्यावर माझं काय राहिलंय. अशा घमेंडमध्ये मोठी बारक्याचं लक्ष देऊन ऐकत आणि मोठ्याचं कसं आहे त्याच्या कानावर घालविणं गरजेचं. हा कसे असते हे बघा, पुन्हा म्हणाय नको आम्हाला म्हणलंच नाही तू. मान मोठी माणसं काय म्हणतात, मला कोणी म्हणाव का, हा मला म्हणलंच नाही कोणी, असं नाही. त्याच्या कानावर घालणं. आणि व्यवहार बी तसाच आहे. हे बघा व्यवहार सांगतो, व्यवहार कसा, वरल्या आवाजाचा आमचा श्रीराम आहे समजा, वरल्या आवाजात सांगतो मागील परिहार.